आहे. दाभाडे साहेब चला. यानंतर प्रमोदजी दांडगे साहेब आहे. आपल्याला 2-2, 5-5 मिनिटामध्ये या ठिकाणी वेळ घ्यायचा आहे.
संपूर्ण विश्वाला देणारे आता विमुक्त भारत तथागत गौतम बुद्धाचा. आज या आषाढ पौर्णिमेनिमित्त मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली राऊत साहेबांनी, त्यांचे मी खरोखर मनापासून यातो. हा 12व्या पौर्णिमेचा कार्यक्रम चालू असताना दुसऱ्या सत्रातील हे बोरगावची पौर्णिमा आहे आणि मी काही जास्त बोलणार नाही, पण एक खंत आहे, ती खंत मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळेस आमची एक तळमळ
देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या विचाराला सुरुवात करते. आजची ही पौर्णिमा ही आषाढ पौर्णिमा आहे. पाली भाषेमध्ये याला आसळम असो असे म्हणतात. भगवान गौतम बुद्धांच्या काही महत्त्वपूर्ण घटना याच पौर्णिमाला घडल्या. उदाहरणार्थ महामायेच्या उदरात प्रवेश, सिद्धार्थाचा ग्रहत्याग, धम्मचक्र प्रवर्तन आणि पहिल्या 5 शिक्षांचा वर्षवास. बुद्ध कोणाला आशीर्वाद देत नाही, कोणाला शापही देत नाही. बुद्ध कोंबड्या बकरे खात नाही, बुद्ध नवसालाही पावत नाही. बुद्ध अगरबत्ती मेणबत्ती मानत नाही. बुद्ध आस्तिक नाही, नास्तिक नाही, तर बुद्ध वास्तविक आहे. बुद्ध म्हणजे आवार विचार रीत आहे. बुद्ध म्हणजे वास्तव्य. बुद्ध कोणाच्या अंगात येत नाही. अंगात येणार देव, भूत, प्रेत, आत्मा याचं अस्तित्व मात्र ते नाकारते. हे बुद्ध स्वतःला देव म्हणून घेत नाही. कोणाचेही द्वेष करणे म्हणजे बुद्ध, खरे बोलणे म्हणजे बुद्ध, द्वेषाला प्रेमाने उत्तर देऊन शांतता स्थापित करायला बुद्ध सांगतो. अंतदीप भव याचा अर्थ कोणाचेही अनुकरण करू नका, स्वयंप्रकाशित व्हा व माझे सुद्धा अनुकरण करू नका, चित्तिस्थ व्हा, सम्यक बुद्धीने विचार करा असे बुद्ध सांगतात. एवढे बोलून मी माझे भाषण इथे थांबवते. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.
जय भीम. आज 12 गाव पौर्णिमेनिमित्त बोरगांव जाहागीर येथे 12 गाव पौर्णिमेचा जो कार्यक्रम आहे अतिशय उत्साहात साजरा होत आहे. याच्या पाठीमागची जी पार्श्वभूमी आहे ती अशी आहे की आपल्या समाजातील जे काही प्रचार प्रसाराचं काम आहे किंवा बौद्ध धर्माला अनुसरून जे प्रचार प्रसाराचं काम आहे हे तळागाळापर्यंत गेलं पाहिजे, प्रत्येक उपासकापर्यंत पोहोचलं पाहिजे. यासाठी आपल्या तालुक्यातील जे काही सक्रिय कार्यकर्ते आहेत, भारतीय बौद्ध महासभेचं काम करणारे कैलास राऊत आहेत, आमचे जाफराबाद तालुक्याचे देवदास पैठणे साहेब आहेत, त्याचप्रमाणे संस्कार विभागाचे प्रमुख प्रकाशजी राऊत आहेत. या सगळ्या मंडळीच्या सहभागातून एक असा निर्णय ठरला की आपण 12 गाव पौर्णिमेसारखा उपक्रम गावगाव राबवला पाहिजे, त्यातून समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे. तथागत भगवान बुद्धाचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे आपल्या अनुयायापर्यंत पोहोचले पाहिजे. यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या स्वरूपात तालुकाभर करण्यात आलेलं आहे आणि या माध्यमातून जितकं काही आपल्याला करता येईल त्या पद्धतीने आपण हा धम्माचा प्रचार प्रसार करायचं काम करत आहोत. धन्यवाद.
प्रमोद त्र्यंबक दांडगे, निळवादळ सोशल ग्रुप सामाजिक संघटना भोकरदनचा तालुका अध्यक्ष. आज 12 गाव पौर्णिमेचा कार्यक्रम बोरगांव जाहागीर येथे झाला. ह्या 12 गाव पौर्णिमेच्या कार्यक्रमाची एक रूपरेषा म्हणजे विचारांची देवाणघेवाण, महापुरुषांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावं, समाजातील तळागाळातल्या लोकांना महापुरुषांचे विचाराशी जोडल्या गेले पाहिजे, ते विचार समाजातल्या तळागाळातल्या लोकांना माहिती झाले पाहिजे, त्यामुळं हा उपक्रम आहे. आता आज आपल्या गावात आहे बोरगांव जाहागीर. नेक्स्ट पौर्णिमाचा जो कार्यक्रम आहे संगमनेश्वर गावान इथं आहे, तर तिथं जास्तीत जास्त संख्येनं आपल्या बौद्ध बांधवांनी उपस्थित राहावं. नेक्स्ट पौर्णिमा संगमनेश्वर गावान इथं आहे, तर माझं एवढंच म्हणणं आहे. आणि गावातल्या महिला मंडळ असो, आमचं पंचशील मित्रमंडळ बोरगांव जाहागीर असो, यांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय.